रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुणे विभाग शिक्षक मतदार संघ शिक्षकांचा नऊ नोव्हेंबरला भव्य निर्धार मेळावा. शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच आमदार असावा, राजेंद्र नागरगोजे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग व सांगली जिल्हा ग्रामीण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र यांच्या वतीनं पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ विधानसभा निवडणूक दोन हजार सव्वीस निमित्ताने भव्य शिक्षक निर्धार मेळावा रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी मिरज येथील शेतकरी भवन येथे घेण्यात येणार आहे.
पुणे शिक्षक विधान परिषद मतदारसंघातून पुणे विभागाचे कार्याध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे हे निवडणूक लढवण्यास इच्छुक असून निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी केली आहे. दरम्यान शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आजच्या अनेक मतदारसंघातून आपण सर्वांनी पाहिलं आहे की ज्या लोकांचा शिक्षण क्षेत्राशी काडीचाही संबंध नाही अशा धनदांडग्यांना कुठेतरी रोखलं पाहिजे. म्हणून शिक्षक मतदारसंघातून शिक्षक आमदार असावा, तो शिक्षण क्षेत्रातील चळवळीतील शिक्षक संघटनेतील असावा, हेतू हा मुख्य हेतू या मेळाव्यातून आपण संदेश या ठिकाणी सर्वांना देणार आहोत, अशी प्रतिक्रिया मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी दिली आहे. यावेळी माजी आमदार भगवानराव साळुंखे, प्रांत सदस्य बजरंग शिंदे, महानगर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राचे संघटन मंत्री बाळासाहेब कनके, सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे क्षेत्राचे अध्यक्ष नवनाथ लाड हे उपस्थित होते. मिरजेत होणाऱ्या शिक्षक मेळाव्यासाठी प्रांत अध्यक्ष वेणुनाथ कडू, कार्यवाहक राजकुमार बोनकिले, कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, माजी आमदार ना गो गाणार, माजी आमदार भगवानराव साळुंखे, पुणे विभाग अध्यक्ष सुरेश राठोड, उपाध्यक्ष विजयकुमार माने, कार्यवाहक बाळासाहेब चोपडे, कोषाध्यक्ष आदमसो मुजावर, ए बी एस आर एमच्या सहप्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुजाता कुलकर्णी, सर्व प्रांत कार्यकारिणी सदस्य, विभाग कार्यकारिणी सदस्य, सांगली जिल्हा ग्रामीण सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र सर्व कार्यकारिणी, सर्व तालुका अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात पुढील विषयावर मान्यवर पदाधिकारी यांचे मार्गदर्शन होणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने मिरज.
महाराष्ट्र चालू करू. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद या संघटनेच्या माध्यमातून पुणे विभाग शिक्षक मतदारसंघातील सर्व शिक्षकांचा निर्धार मेळावा मिरज या ठिकाणी उद्याच्या रविवारी दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी भवन या ठिकाणी संपन्न होतोय. पुणे विभागातील सत्तावन्न तालुक्यातील पाच जिल्हे सहा महानगरातील महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे सर्व पदाधिकारी या मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या संदर्भात एकंदरीत मतदार नोंदणी आढाव्यापासून सगळा आढावा या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि या शिक्षकांना एक अभ्यासवर्ग पद्धतीचा हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. पण या ठिकाणी येऊ घातलेल्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आजच्या अनेक मतदारसंघातून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की ज्या लोकांचा शिक्षण क्षेत्राशी काडीचाही संबंध नाही अशा धनदांडग्यांना कुठंतरी रोखलं पाहिजे म्हणून.
म्हणजे येत्या रविवारचा नऊ तारखेचा पुणे भागातल्या सर्व शिक्षक पदाधिकाऱ्यांचा मेळावा. त्या मेळाव्याचं नावच आम्ही निर्धार मेळावा. निर्धारातले मुद्दे कुठले आहेत? मुद्दा नंबर एक, गेल्या साठ वर्षामध्ये आम्ही शिक्षकांसाठी जे लढून मिळवलं, मग तो मूळ पगार, महागाई भत्ता वगैरे हे सगळं टिकवणं, आता ते सरकार काढून घेतंय आणि ते शिक्षकांचा वेठ बिगार बनवणं, गुलाम करणं, त्याला राबवून घेणं, पण प्रत्यक्ष त्याला हातात दाम न देणं, हा जो प्रकार छुप्या मार्गानं प्रचंड वेगानं सुरू आहे तो रोखणं हा आमचा पहिला कार्यक्रम. दुसरा कार्यक्रम एक्क्याण्णव सालापासून आजपर्यंत म्हणजे गेल्या पस्तीस वर्षामध्ये विनाअनुदानच्या शाळा, कायम विनाअनुदानच्या शाळा, स्वयंवर्षाच्या शाळा ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या आहेत की ज्या शाळातून पालकांच्याकडनं प्रचंड घेतलं जातं, त्याचबरोबर शिक्षकांना फार कमी दिलं जातं, त्या संस्था.